नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. लिंबाचं फोडीचं लोणचं सगळेच खातात, पण बरेचदा लहान मुलं किंवा दात नसल्यामुळे वयोवृद्ध माणसं देखील लोणच्याचा फक्त खार खातात आणि फोडी बाजूला करतात. त्याकरता आज आपण लिंबाचं आंबट गोड तिखट चवीचं क्रश लोणचं कसं करायचं ते बघूयात. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. लिंबाचं क्रश लोणचं करण्यासाठी लागणारं साहित्य असं: पंचवीस लिंब, लिंबू लोणचं मसाला शंभर ग्रॅम, साखर आणि गूळ प्रत्येकी एक कप आणि बारीक मीठ अडीच टेबलस्पून. लिंबाचं क्रश लोणचं करण्यासाठी आपण मंडईतनं पंचवीस लिंब आणलेली आहेत. लिंब आणताना शक्यतो पातळ सालीची निवडून घ्यायची. ही लिंब आता आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊयात. लिंब धुण्यासाठी आपण इथे स्वच्छ पाणी एका पॉटमध्ये घेतलेलं आहे. थोडी थोडी लिंब आपण त्याच्यामध्ये घालायची आणि ती स्वच्छ पाण्याने चोळून चोळून धुवायची, कारण शेतकरी ते ग्राहक अशा साखळीमध्ये अनेकांचे हात या लिंबांना लागलेले असतात. धुतलेल्या लिंबातलं पाणी असं निथळायचं आणि नॅपकिनवर पाणी टिपायला ठेवायचं. लिंबांना वरून लागलेली धूळ घाण म्हणजे सगळी निघून जाते. लिंब धुवून झाल्यावरती हे पाणी आपण झाडांना घालूयात. नॅपकिनवर ठेवलेल्या लिंबांचं पूर्ण पाणी टिपलं गेल्यानंतर दुसरा नॅपकिन घ्यायचा आणि लिंब पूर्ण कोरडी करून घ्यायची, छान पुसायची. लिंबांमध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. थोडा जरी पाण्याचा अंश राहिला ना लिंबांमध्ये तरी लिंबाचं लोणचं खराब होतं बरं का, त्याला बुरा लागतो. म्हणून लिंब पूर्ण कोरडी करून घ्यायची आहेत. पुसून कोरडी केलेली लिंब आता आपण पंधरा मिनटं उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवत आहोत, म्हणजे त्यातलं मॉइश्चरायझेशन निघून जातं आणि लोणच्याचा शंभर टक्के रिझल्ट आपल्याला मिळतोच मिळतो. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि लिंब छान सुकलेली आहेत. या पंचवीसपैकी पंचवीस लिंबांपैकी प्रत्येक लिंबाच्या आपल्याला चार चार फोडी करून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या वरच्या टोकाला जर जाडसर पेर असेल तर ते कट करून टाकायचं, म्हणजे लोणचं कडवट होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपल्या सगळ्या पंचवीसच्या पंचवीस लिंबांच्या फोडी तयार करून झालेल्या आहेत. सुरीच्या सहाय्याने त्यातल्या सगळ्या बिया आता आपण काढून टाकायच्या आहेत. लिंबाचे चार भाग झाले की बिया काढणंही अगदी सोपं जातं. खरं तर प्रत्येक फोडीतल्या बिया काढणं हे अतिशय किचकट काम आहे, पण जर चविष्ट काही खायचं असेल तर आपल्याला एवढे कष्ट घ्यावेच लागतात.
पाहिलं, पंचवीस लिंबांमध्ये किती बिया निघाल्या. ह्या जर लिंबांबरोबर क्रश केल्या गेल्या असत्या तर लोणचं कडूशार झालं असतं. म्हणून या लिंबाच्या बिया काढणं अतिशय गरजेचं होतं. ह्या लिंबाच्या फोडी आता आपण ओव्हरनाईट म्हणजे जवळजवळ बारा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्या की त्याला ना व्यवस्थित स्टिफनेस येतो आणि क्रश करणं सोपं जातं. सकाळचे दहा वाजलेत, बारा तास झालेत आणि आपण लिंबाच्या फोडी फ्रीजमधनं काढलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहत असाल की त्या आता मिक्सरमध्ये छान क्रश होऊ शकतील, कारण फोडी छान स्टीफ झालेल्या आहेत. चला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फोडी आपण क्रश करून घेऊयात. मिक्सरमध्ये फोडी क्रश करताना mixer on off on off असं सारखं करत राहायचं आहे, म्हणजे त्याचा लगदा होणार नाही, पण व्यवस्थित भरड म्हणजे लिंबाचं क्रश मात्र व्यवस्थित होईल. कसा क्रश झालाय ते तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण लिंबाच्या सगळ्या फोडी क्रश करून घेणार आहोत. पंचवीस लिंबाच्या फोडी क्रश केल्यावर त्याचा एवढा गर निघाला. लोणचं आपण मुद्दाम जाडबुडाच्या कढईत करत आहोत, म्हणजे ते खाली लागत नाही. आता लिंबाच्या क्रशमध्ये आपण घालणार आहोत एक कप साखर. साखर चमच्याने चांगली क्रशमध्ये एकजीव करून घेऊयात, व्यवस्थित ढवळून घेऊयात. लक्षात ठेवा, आपल्याला प्रत्येक घटक ढवळून घ्यायचा आहे. आता एक कप गूळ घालायचा. गूळ इथं आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार गूळ किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, पण शक्यतो मला वाटतं पंचवीस लिंबांना हे परफेक्ट प्रमाण आहे. गूळ आणि साखर डिझॉल्व झाल्यावरती पंचवीस लिंबांसाठी आपण इथे शंभर ग्रॅम लिंबाच्या लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. आता हा मसाला आपण व्यवस्थित हलवून घेऊयात. लिंबाच्या लोणच्याचा मसाला किराणाच्या दुकानामध्ये मिळतो. आता हा हलवून घेतल्यानंतर त्याला रंग तर छान येतोच, पण स्वादसुद्धा लाजवाब. आता अगदी शेवटचा घटक त्याच्यामध्ये घालायचा राहिला आहे, तो म्हणजे अडीच टेबलस्पून बारीक मीठ. आता साखर आणि गुळाप्रमाणे मीठसुद्धा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवण्याआधीच मिश्रण हलवून घेतलं की ते क्रशमध्ये घातलेले जिन्नस सगळीकडे सारख्या प्रमाणामध्ये लागतात. गॅस पेटवून आता आपण गॅसवरती लोणचं करण्यासाठी कढई ठेवत आहोत. आता सगळं मिश्रण घालून तयार असलेला हा क्रश आपण व्यवस्थित रटारटा शिजवून घेणार आहोत.
त्यासाठी आपण गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूयात. शिजवत असताना कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे बुडाला गूळ किंवा साखर चिकटणार नाही. हे क्रश लोणचं शिजायला अंदाजे दहा ते बारा मिनटं लागतात. तुम्ही पाहू शकता रटारटा शिजायला सुरुवात झालेली आहे. कढईच्या कडेकडेला लागणारं मिश्रण झाऱ्याने मुख्य प्रवाहात आणायचं. तुम्हाला छान वाफा येत असलेले दिसत असतील आणि रंग बदललेला सुद्धा दिसत असेल, म्हणजेच आपलं लोणचं छान शिजलेलं आहे. तुम्ही एकदा कन्सिस्टन्सी बघून घ्या. यापेक्षा जास्त शिजवलं तर थंड झाल्यावर घट्ट होतं, म्हणून एवढं पातळ आपल्याला ते ठेवायचं आहे. फोडींचं लोणचं केलं तर ते थोडं तरी मुरवावं लागतं, पण हे लोणचं आपण अगदी दुसऱ्या दिवसापासून खाऊ शकतो. घातलेला मसाला, मीठ, गूळ आणि साखर या चवी त्यात मुरायला फक्त एक दिवस देऊयात. असं हे लाल चुटूक लिंबाचं क्रश लोणचं खाण्यासाठी तयार आहे. जेमतेम पाच साहित्यात बनवलेलं हे लोणचं जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.